देवशयनी एकादशी भगवान विष्णूंचा निद्राधीन होण्याचा दिवस काय आहे यामागची कथा. चला तर मग पाहूया काय आहे यामागची कथा. देवशयनी एकादशी भगवान विष्णूंचा निद्राधीन होण्याचा दिवस. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील सर्वात महत्त्वाच्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मासही सुरू होतो. तिला पद्य एकादशी पद पद्य एकादशी, आषाढी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असेही म्हटले जाते. देवशयनी एकादशीचे व्रत केल्यास पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. दुःख दूर होतात, मृत्यूनंतर स्वर्गात स्थान मिळते. देवशयनी एकादशीला इतर एकादशींच्या तुलनेत जास्त महत्त्व असते. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूरमध्ये देवशयनी एकादशीच्या दिवशी वैष्णवांचा मला भरतो. भीमा नदीच्या काठावरती वसलेल्या वारकऱ्यांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पंढ असलेल्या पंढरपूरमध्ये तर या दिवशी विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भाविक जमतात. भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा असे देखील म्हणतात, कारण पंढरपुरात भीमा नदीचे पात्र चंद्राकृतीसारखे दिसते. विष्णू पुराणानुसार आषाढ महिन्यातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात आपल्या योगनिद्रामध्ये जातात. या प्रक्रियेसाठी देवशयनी एकादशी साजरी केली जाते. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. या एकादशीनंतर सुमारे चार महिन्यांनी प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू भगवान विष्णू या निद्रेतून बाहेर येतात. एकादशीच्या दिवशी काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवांच्या मंत्राचा जप करावा. तामसिक पदार्थापासून दूर राहावे. देवशयनी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. याशिवाय या दिवशी कोणतेही नशा करणारे पदार्थ सेवन करू नयेत. एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये अथवा कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. काही पुराणांमधील उल्लेखानुसार श्री विष्णूंनी श्री विष्णूंनी वामन अवतार धारण करून बली राजाला पाताळात धाडले होते. त्याचप्रमाणे बलिराजाला त्यांच्या राजाचे संरक्षण संरक्षण करण्याचे वचनही दिले होते.
बलिराजाला दिलेल्या वचनाचे पालन करण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पातालात जातात. हा काळ आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीचा मानण्यात आला आहे. श्री विष्णू आषाढी एकादशीला बलीच्या राज्यात जातात आणि कार्तिकी एकादशीला स्वगृही क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. त्यामुळे आषाढी एकादशी देवशयनी आणि कार्तिक एकादशी प्रबोधिनी नावाने ओळखली जाते. देवशयनी एकादशीची कथा. एक. सूर्यवंशात माधाता मांधाता नावाच्या राजाचे राज्य होते. प्रामाणिक, शांतताप्रिय, न्यायप्रिय असण्यासोबतच ते एक शूर आणि कुशल योद्धाही होते. राजा आपल्या प्रजेच्या प्रत्येक गरजांची नेहमी काळजी घेत असे. हे राज्य सदैव सुख समृद्धीने नांदत होते. दैवी कृपेने मांधाताच्या राज्यात सर्व काही ठीक चालले होते. पण अचानक काळाने वळण घेतले आणि त्यांच्या राज्यात भयंकर दुष्काळ पडला. नागरिक उपासमार आणि निराशेशी झुंजू लागले. या अनपेक्षित घटनेने राजा मांधाताला खूप आश्चर्य वाटले. त्यांच्या राज्यात अशी कोणतीही आपत्ती कधीच घडली नव्हती. मग मग राजाने दुष्काळावर मात करण्यासाठी उपाय शोधण्याचा निर्णय घेतला. अशा स्थितीत राजाने ब्रह्मदेवाचा पुत्र अंगिराच्या आश्रमात जाऊन आपल्या राज्याची व्यथा सांगितली. राजाने ऋषींची प्रार्थना करून मदत मागितली. यावर अंगिराने राजाला देवशयनी एकादशी व्रत करण्याची सूचना केली. राजाने सांगितलेल्या प्रत्येक शब्दाचे पालन केले आणि त्यानुसार उपवास सुरू केला. काही वेळातच राजा मांधाताचे राज्य दुष्काळापासून मुक्त झाले. त्यामुळे त्यांच्या राज्यात पुन्हा शांतता आणि समृद्धी आली. तेव्हापासून या व्रताचे महत्त्व अधिकच वाढले आहे. देवशयनी एकादशी कथा दोन. पुराण काळानुसार म मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले. वरदान म्हणून त्यांनी मला कोणत्याही प्राण्यांकडून मरण प्राप्त होणार नाही, झालेच तर स्त्रीच्या हातून व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. वरदान प्राप्त झाल्यानंतर मृदुमान्य राक्षसाने सर्व देवांचा पराभव करून त्यांना बंदिस्त केले. भगवान विष्णूंना जिंकण्यासाठी वैकुंठाला जाऊन त्यांचाही पराभव केला. भगवान शंकरही भगवान शंकरही आपल्या वरदानामुळे हताश झाले होते. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेशसह सर्व देवी देवता एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या श्वासातून एका देवीची उत्पत्ती झाली. तिने सर्व देवतांना अभय देऊन मृदुमान्याला मरण दिले. तिला एकादशी देवी म्हणून ओळखू लागले. देवांनी तिची स्तुती केल्यानंतर तिने सांगितले, एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने त्यांची सर्व पापांपासून मुक्ती होईल.
अशा प्रकारे आपण एकादशीविषयी सर्व माहिती पाहिली आणि देवशयनी एकादशी भगवान विष्णूंचा निद्राधीन होण्याचा दिवस काय आहे यामागची कथा देखील आपण पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.